नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राज्यातील मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या घोषणेची ही हवेतच विरलेली आहे. त्यांनी मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याची घोषणा केली होती. त्यांना ती आठवण ठेवली नाही. त्यांना त्यांचा विसर पडलेला आहे का याबाबत अजून अंमलबजावणी झाली नसल्याने मोफत उच्च शिक्षणाबाबत शासन आदेश निर्गमित करून महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सहकार्य करावे यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्हा महिला आघाडीच्या शहराध्यक्षा संगीता अभिजित हारगे यांच्या वतीनं स्मरणपत्र आणि त्यांनी दिलेल्या घोषणेबाबत स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बदाम मंत्री चंद्रकांत पाटील यांना पोस्टाने पाठवण्यात आले. जर बदाम कमी पडत असतील तर अजून बदाम पाठवण्याचा इशारा देखील देण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, छाया जाधव, सांगली शहराध्यक्षा स्वाती शिरूर, कार्याध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज शहराध्यक्ष शारदा माळी आणि कुपवाड शहराध्यक्ष प्रियंका विचारे, कार्याध्यक्ष संगीता जाधव, जिल्हा उपाध्यक्ष वंदना चंदन शिवे, जिल्हा उपाध्यक्ष मंजुश्री कुंभार, प्रियंका तुपलोंढे, अरुणा कांबळे, अनिता पांगम, पूजा गवळे, सारिका रायमानी, फैरुजा जमादार, पुष्पा चव्हाण, सोनाली लोंढे, पूजा आवळे, सिंधू श्रीवास्तव, सुवर्णा हिरेमठ, वर्षा लठ्ठे, जयश्री काशीद, कौसर उगारे, परवीन फकीर यांच्यासह पदाधिकारी आणि महिला भगिनी उपस्थित होत्या.